नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. राज्याच्या राजकारणातून आता एक महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांच्यासाठी धक्कादायक बातमी, तर सेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय आनंददायक बातमी. शिवसैनिकांनी एकच जल्लोष व्यक्त करावा अशी बातमी, गुलाल उधळून सगळीकडे नाचावं असं शिवसैनिकांसाठी महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलो आहोत. एकनाथ शिंदेंना जबर धक्का, तर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा राज्याच्या, देशाच्या राजकारणामध्ये भरारी मारणार. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदेची दिल्लीवारी सुरू आहे. ते प्रत्येक वेळी जाऊन अमित शहांना भेटतात, अनेक वकिलांना भेटतात, कारण त्यांना कळून चुकलंय की आता जे काही एवढे दिवस ते 2.5 वर्ष शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण त्यांच्याकडे होते, ते आता निसटणार आहे आणि ते पुन्हा एकदा ज्यांचं आहे त्यांच्याकडे म्हणजेच ठाकरेंकडे जाणार आहेत. लहान मुलगा सुद्धा सांगेल की शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाचं आहे. त्यामुळे बिथरलेले शिंदे दिल्लीवारी करत आहेत. परंतु त्यातच एक महत्त्वाची न्यूज आली आहे की एका आठवड्यापूर्वी तेलंगणामधील जे काही आमदार प्रकरण काँग्रेसने आमदार सत्ताधारी पक्षात गेले होते, त्यांना अपात्र करून तेथील विधानसभा अध्यक्षांना जे काही सुप्रीम कोर्टाने खडे बोल सुनावले होते, त्याची जी आता महाराष्ट्र राज्यात जो काही गोंधळ 2.5 ते 3 वर्षापूर्वी राहुल नार्वेकर आणि शिंदे गटाच्या आमदारांनी आणि भाजपाने मदत करून ठेवला होता, आता त्यांना पूर्ण चाप बसायला सुप्रीम कोर्टाने ठरवलेलं दिसत आहे. त्यामुळेच आता जो तेलंगणाचा निकाल लागला, त्यापेक्षाही अतिशय अशी जुनी जी काही नियम होते हे पायदळी तोडून एकनाथ शिंदेंना पक्षाचे चिन्ह दिलं होतं. आता हे थांबून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना पक्षाचे चिन्ह मिळेल यात काही शंका नाही. आता जे श्री भूषण गवई हे मुख्य सरन्यायाधीश आहे आणि त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की असं जर लोकशाहीला कोणी पायदळी तोडत असेल तर त्याला चाप बसणार आणि नियंत्रण करणे सुप्रीम कोर्टाचं काम आहे. त्यामुळे त्यांनी आपले आधीच इरादे स्पष्ट केले असताना आता शिंदेचे जे काही धनुष्यबाण चिन्ह आहे त्यामधील शिवसेना पक्ष हा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना हवाली करून धनुष्यबाण हे गोठू शकतात व शिंदेंना त्यांचा जो जुना पक्ष होता बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यामध्ये जे काही नवीन त्यांना चिन्ह सुप्रीम कोर्टाकडून, निवडणूक आयोगाकडून देण्यात येणार असल्याची महत्त्वाची जी माहिती आलेली आहे. परंतु नवीन पक्ष आणि चिन्ह सांभाळणं हे खूप अवघड काम असल्याने एकनाथ शिंदे यांचे आमदार घेऊन पुन्हा एकदा भाजपमध्येच विलीन होतील यात काही शंका नाही. कारण ईडीचा जो काही खेळ 2.5-3 वर्षापूर्वी ज्यांच्या मागे लावला होता त्यातूनच पक्ष फोडल्याची सगळीकडे बातमी पसरत आहे. त्यामुळे शिंदे गटाला नवीन पक्षाचे चिन्ह न घेता भाजपा आपल्या पक्षात विलीन करून आपला पक्ष राज्यात वाढवू शकेल असंच सगळीकडे दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जातो. उद्धव ठाकरेंना त्याच पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर आता हे शिंदे गटातील काही गद्दार जे तिकिटासाठी गेले होते, आता मुंबई महापालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जे काही निधीसाठी तिकडे गेले त्याचं काय होणार याचं अडणवीर अशी स्थिती सध्या तरी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे तो नवीन पक्ष घेईल की भाजपमध्ये विलीन होईल? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.